हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवार आणि आज करणार आहे मटनची भाजी. त्यासाठी तर मी तीन कांदे असे भाजून घेतलेले आहेत गॅसवरती. तव्यावरतीच कांदा कट करून भाजून घेत असते, पण कांदा असा गॅसवरती भाजून घेतलेला आहे. खोबरं कट करून घेतले, अद्रक लसूण नीट करून घ्यायचं आहे. आणि पा आता संध्याकाळचे सगळे घरातले काम उरकून घेतले, भांडे वगैरे घासून मांडीला लावलेले आहेत आणि किचन पण स्वच्छ करून घेतला. सकाळपासून आज ब्लॉग केला नव्हता, आता म्हणलं मटनची भाजीची रेसिपी पण शेअर करू. आणि इथं माझ्यासाठी चहा करण्यासाठी ठेवलेला आहे. मटण शिजूपर्यंत मी चहा करून घेते आणि भाकरी आणि मटणची भाजी आणखी एखादी भाजी करावं लागणार आहे मुलांसाठी. तर आता आता संध्याकाळचं माझं रुटीन शेअर करते. तर आजच्या जेवणामध्ये काय भाजी करणार आहे ती ती पण शेअर करते आणि माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा. इथं ना मटणची भाजी करण्यासाठी तीन कांदे कट करून घेतल्यात, एक टोमॅटो कट केलाय, थोडंसं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि फुटाणे. कुकर लावला इकडं. इथं ना कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या देऊन मटण पण शिजवून घेतले आणि इथं एक टोमॅटो कट करून घेतलाय, कांद्याची पेस्ट करून घेतली. इथं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडेसे फुटाणे टाकून वाटण करून घेतलेले. कढई पण गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता इथं मटणची भाजी करून घेते. सगळी तयारी करून घेतली, आता फक्त भाजी करायची राहिलेली. आता इथं कढई तापली की याच्यामध्ये मी जास्त नाही दोन आणि अर्धी पळी तेल टाकून घेतलेले, म्हणजे दोन आणि अर्धी पळी म्हणजे अडीच पळी तेल टाकले. पेस्ट केले तरी चालते, पण मी इथं असंच टमाटर ठेवलेले, बारीक कट करून घेतलेले एक टमाटर या अगोदर टाकते. थोडंसं मीठ टाकते. टोमॅटोचं चांगलं कलर बदलीपर्यंत पहिलं टोमॅटो चांगलं तेलात तळून घेते, हे नंतर कांद्याची पेस्ट टाकते. इथं टोमॅटो पण चांगलं लालसर कलर येईपर्यंत तळून घेतलेले तेलामध्ये. आता ही फक्त कांद्याची पेस्ट टाकून घेते. कांदा मी भाजून घेतला होता तरी पण तेलामध्ये चांगला परतून घेते. आणखी कांदा आणि टोमॅटो चांगलं तेलात तळून घेतले. आता खोबरं, कोथिंबीरचं वाटण, अद्रक, लसूण सगळं एकत्रच वाटण करून घेतलं होतं, हे पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. प्लेट झाकून ठेवते दोन मिनिटं. मसाला पण छान झाला आता हे सगळं तेलात एकदम हे करून घेतलाय. आता इथं घरची चटणी, मटण मसाला, मीठ आणि हळद घेतलेले, सगळं एकत्र मिक्स करून घेते.
हे मटण पण याच्यात टाकून देते आता. जास्त रस्सा नाही करणार, थोडंच करणार, इतकंच. थोडंसं आणखी पाणी टाकते, तसं इतकंच पाणी टाकलेलं आहे. झाली भाजी करून तर एक उकळी काढते याच्यामध्ये आता फक्त. तरी तर मटणाची भाजी करून झाली. थोडीशी कस्तुरी मेथी ही पण टाकते वरतून थोडीशी. तर झाली मटणाची भाजी. इथं मटणची भाजी करून घेतली आणि कशी केली ती पण शेअर केलेली आहे. तर कशी केली आहे रेसिपी ते पण कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.